Hello Nagarkar, आज 3 जानेवारी म्हणजेच Savitribai फुले यांचा जन्मदिवस हा बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. न्यू आर्ट्स कॉलेजमध्ये आज माननीय अंजू शेंडे, प्रथम जिल्हा सत्र न्यायाधीश, या प्रमुख पाहुण्या होत्या. न्यू आर्ट्स कॉलेजच्या सर्व विद्यार्थिनींनी विविध गेटअप करून आज सावित्रीमाईंचा जन्मदिन साजरा केला. तर आज आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत कोणता गेटअप केला आणि काय कोणत्या भावनेने आज त्या खरंच त्या विचार आत्मसात करतील का, ते पण आपण जाणून घेऊ. तुम्ही कोणता काय केला आज गेटअप?
राणी लक्ष्मीबाई.
राणी लक्ष्मीबाईंचं कार्य माहिती आहे का?
त्यांनी झाशीत म्हणजे झाशीचा किल्ला लढवला होता.
पुढे?
मी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर.
त्यांचं कार्य माहिती आहे?
त्यांनी मंदिरे, धर्मशाळा यांची स्थापना केली.
तुम्ही कोणता लुक काय केला?
जिजामाता.
हा, थोडं जिजामाताचं कार्य सांगता येईल?
जिजामातांनी एक उत्तम पुत्र घडवला, ज्याच्या म्हणजे ज्याने पराक्रम केला पूर्ण. त्यांचं जे शिवाजी महाराज होते ते पूर्ण त्यांचा इतिहास अख्ख्या जगाला माहिती आहे. त्या एक उत्तम महिला म्हणून या जगात प्रसिद्ध आहेत. त्यांचे जे विचार ज्यांनी म्हणजे जसं त्यांनी पुत्र घडवला तसंच प्रत्येक स्त्रीने आपल्या स्वतःच्या मुलाला असेच संस्कार केले पाहिजे.
मी सावित्रीमाईंचाच गेटअप केला आहे. सावित्रीमाई हा आधीचा जी काळ होता त्यामध्ये त्यांनी म्हणजे एकदम अशा कठीण परिस्थितीत शिक्षण घेतलं व त्या एक चांगल्या शिक्षिका झाल्या. व माझा आजचा हा गेटअप करण्याचं कारण की त्यांच्यातला एक तरी गुण मी अंगीकारावा आणि त्यांच्यासारखं बनण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. बस.
त्यांचं तुम्हाला आवडलेलं काम, म्हणजे त्यांनी खूप कामं केले, सगळेच कामं चांगले आहेत, पण अशा कोणत्या एका कामाने तुम्ही प्रोत्साहित झालात?
त्यांचं एक काम म्हणजे त्यांनी एक एक विद्यार्थी घडवला की आपल्याजवळ जे ज्ञान आहे ते त्यांनी इतरांना दिलं, ते स्वतःपुरतंच मर्यादित न ठेवलं.
ठीक आहे. तुम्ही कोणाचं गेटअप?
मी पण सावित्रीबाईंचाच गेटअप केला आहे. तर सावित्रीबाईंना पुढं घडवण्यासाठी ज्योतिबांचा हा खूप मोठा हात होता. मला असं वाटतं ज्योतिबा नसते तर त्या पण एवढ्या हे नसत्या झाल्या. सो जास्त श्रेय मी ज्योतिबांना देईन, त्यांच्यामुळेच सावित्रीबाई आहे आणि त्या पहिल्या प्राध्यापिका झाल्या. आणि ते
ज्योतिबांनी सावित्रीबाईंना घडवलं हे नक्कीच आहे, ह्याच्यात काय दुमत नाही. पण सावित्रीमाईंनी ते ॲक्सेप्ट केलं त्या काळात, ठीक आहे, हे खूप महत्त्वाचं आहे.
शिव्या शाप खाऊन पण.
नाही, ॲक्सेप्ट केलं शिक्षण घेणं पण आणि शिक्षण देणं पण, म्हणजे त्यांच्यात कुठेतरी म्हणजे स्वीकारण्याची भावना होती.
जसं की मी बोलले, 10% मुली सावित्रीबाईंसारखं आहेत.
90% मुली नाही आहेत, कारण त्यांना लोक काय बोलतील याचं जास्त महत्त्व वाटतं. तसं सावित्रीबाईंना त्यांना काही हे नव्हतं की लोक काय बोलतील, त्या त्यांच्या मार्गाने पुढं जात गेल्या. तसं आजकालच्या मुलींचं नाही, त्यांना फक्त सोशल मीडिया आणि लोक काय कमेंट्स करते तेवढंच पडलेलं असतं.
मी महात्मा ज्योतिबा फुले यांचा गेटअप घेतलेला आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांची आई खूप कमी वयात गेल्या होत्या, म्हणजे ते कमी लहान असताना त्यांच्या आई गेल्या होत्या.
ते लहान असताना त्यांच्या आई गेल्या.
त्यांचा सांभाळ या त्यांच्या वडिलांच्या मानलेल्या बहिणीने केला होता. त्यांची ती जॉन इंग्रज जे होते त्यांच्या तिथं कामाला होते. त्यांच्याकडून त्या ज्या सांभाळ करत होत्या त्यांच्याकडून खूप काही शिकून घेतलं. त्याच्यानंतर त्यांनी सावित्रीशी लग्न केलं. त्यांनी स्त्री शिक्षणाचा सुरुवात केली. त्यांनी सावित्रीला शिक्षणास जास्त प्रोत्साहित केले. जर ज्योतिबा फुले नसते तर आज सावित्री नसते आणि सावित्री नसती तर आज मुलींना शिक्षण नसतं भेटले.
मी आज महाराणी ताराराणी भोसले यांचा रोल म्हणजे वेशभूषा केलेली आहे. तर ताराराणी भोसले ह्या शिवाजी महाराजांच्या सून होत्या आणि त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यू औरंगजेबाने त्यांचे जेवढे हाल केले ना, त्याबद्दल त्यांनी बदला घेण्याचं ठरवलं होतं. माझ्या मते मला ते बरोबर वाटतं, कारण की आपली एखादी व्यक्ती जर स्वराज्यासाठी एवढं काम करत असेल आणि तिला जर एवढा त्रास देत असेल तर सर्वांनी स्वराज्याचे रक्षण केले पाहिजे. आणि आजकाल आपण पाहतो की गड किल्ले यांचं संवर्धन केलं जात नाही, तिथे जाऊन कचरा केला जातो, हे केलं जातं, ते केलं जातं, पण त्यासाठी आपण काहीतरी काम केलं पाहिजे असं तरी मला वाटतं.
मी महाराणी येसुबाई यांचा लुक घेतलेला आहे. त्या शिवाजी महाराजांच्या सून होत्या व तसेच संभाजी महाराजांच्या पत्नी होत्या. तर त्यांनी अनेक धाडसी कार्य केले आहेत. तसेच त्यांनी संभाजी महाराजांना प्रत्येक कार्यामध्ये साथ दिली आहे. त्या स्वराज्याच्या द्वितीय महाराणी होत्या. तर जेव्हा संभाजी महाराजांची मृत्यू झाली त्यानंतरही त्यांनी स्वराज्याचे काम अतिशय धाडसीपणाने चालू ठेवले. त्यांच्या धाडसी कामाची वृत्ती म्हणजे आवडली, त्यामुळे त्यांचा हा गेटअप केला मी.
आता या सगळ्यांचे जे काही विचार आहेत ते कुठपर्यंत तुम्ही आचरणात आणण्याचा प्रयत्न करणार का, काय वाटतं तुम्हाला?
ऑब्व्हियसली आणणारच आहे. आता त्यांचा गेटअप घेतला आहे तसं पण नाही, पण तरी असं पुढं फ्युचरला पण कळलं पाहिजे ना, त्याच्यामुळं आम्ही पुढं घेऊन जाणारच.
चला, आणि तुम्ही समाजाला पण त्या प्रवाहामध्ये आणण्याचा प्रयत्न कराल?
हो, 100%.
समाजापर्यंत मेसेज पोहोचवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतो आम्ही आणि हा गेटअप त्यासाठीच घेतला आहे. सगळ्यांना समजावं की त्यांनी काय काय केलेले आहे कामगिरी.
आणि माझ्या मते मी मघा जे बोलले की आपल्या म्हणजे स्वराज्य जे त्यांनी स्थापन केलं त्याचं आपण संवर्धन केलं पाहिजे आणि संरक्षण पण केलं पाहिजे.
प्रत्येक मुलींमध्ये म्हणजे येसुबाई महाराणी जशा धाडसी शूर होत्या तसं प्रत्येक मुलींनी बनायला पाहिजे.
तर नगरकरांनो, आज 3 जानेवारी म्हणजेच सावित्रीमाई यांची जयंती आणि बालिका दिन म्हणून साजरा केला गेला New Arts Commerce and Science College Ahilyanagar येथे. आणि या आपल्या ताईंनी जो जो काही गेटअप केलेला आहे, तर त्या गेटअप मागचं त्यांनी जे काही कारण आहे किंवा त्यांचे जे विचार आहे, त्यांचं जे कार्य आहे ते समाजापर्यंत पोहोचावं याच्यासाठी या विद्यार्थिनींनी गेटअप केला होता. तर मित्रांनो, असेच विविध बातम्यांसाठी, माहितीसाठी आमच्या चॅनलला हॅलो नगरकरला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक नक्की करा, यांचं अभिनंदन करण्यासाठी कमेंट करा आणि शेअर जरूर करा.